नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या अगदी दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या, भरपूर लेअर असणाऱ्या, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्याची रेसिपी पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुपाचं, पाण्याचं आणि साखरेचं अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. या पद्धतीने अगदी परफेक्ट अशा शंकरपाळ्या तयार होतात. एकदा तुम्ही या पद्धतीने शंकरपाळ्या नक्की करून पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये एक कप पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम चालू करून पाण्याला उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आली की त्याच कपाने आपल्याला एक कप साखर घालायची आहे आणि त्याच कपाने एक कप वितळलेलं साजूक तूप घालायचं आहे. तूप आहे ते आपल्याला वितळूनच घ्यायचं आहे. आता अधूनमधून हलवून साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. साखर विरघळायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथं साखर आहे ते तूप आणि पाण्यामध्ये विरघळलेले आहे, पण हे थोडंसं कोमट आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ इथं चाळून घेऊया. इथं मी बाउलवरती चाळणी ठेवलेली आहे. आता चाळणीमध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून चाळून घेऊया. चाळल्यामुळे पीठ हलकं होतं आणि पिठामध्ये काही गुठळ्या असतील तर त्याही निघल्या जातात. अशाच पद्धतीने इथं मी पीठ चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला इथं मोजून नाही घ्यायचं. साखर, पाणी आणि तुपाचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता बाउलमध्ये मी ते सगळं काढून घेतलं. आता यामध्ये जे चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून घालायचं आहे. तर मी साधारण तीन पळ्या पीठ पाण्यामध्ये घालून घेतलं आणि हाताने हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर लक्षात येत आहे की पीठ पातळ आहे. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पीठ घालून थोडासा हा घट्टसरच असा पिठाचा उंडा आहे तो आपल्याला मळून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने इथंही मी अगदी व्यवस्थित असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसंच घट्ट पीठ आपल्याला हे भिजवायचं आहे. पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता आपण हे भिजण्यासाठी न ठेवता लगेचच याच्या शंकरपाळ्या लाटून घेणार आहे. आता या पिठातला एक उंडा मी हातावर गोल करून घेतला. त्यानंतर असा हातावरती चपटा करून घेतलेला आहे, म्हणजे लाटायला सोपं जातं. आता पोळपाटावरती हा उंडा ठेवून घेतला आणि आता हे आपण लाटी लाटून घेणार आहे. पीठ अगदी छान झालेलं असल्यामुळे लाटताना आपल्याला तेल किंवा तूप पोळपाटाला लावायची गरज नाही. सुरुवातीला इथं मी अशी थोडीशी मोठी लाटी लाटून घेतली. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर हातावर थोडंसं चपटं करून घ्यायचं आणि पुन्हा ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. असं केल्याने शंकरपाळीला अगदी भरपूर असे लेअर येतात आणि आतून मस्त खुसखुशीत शंकरपाळी तयार होते. इथं माझी आता शंकरपाळीसाठीची लाटी लाटून तयार झालेली आहे. आता या लाटीच्या सुरुवातीला मी कडा कट करून घेत आहे. बघा या पद्धतीने इथं कडा कट करून घेत आहे.
कडा कट करून झाल्या की त्याच्या जे साईडचं भाग आहे तो काढून घेतला आणि आता इथं राहिलेल्या बाजूचीही कड मी कट करून घेतलेली आहे. मस्त असा चौकोन आपला इथं तयार झालेला आहे. आता याला मी सुरुवातीला उभे काप करून घेतले, त्यानंतर पोळपाट फिरवून घेतला आणि आडवेही काप करून घेतले. शंकरपाळी कट करतानाच आपल्या लक्षात येत आहे की मस्त असं पीठ झालेलं आहे. अगदी छान इथं शंकरपाळ्या आपल्या कट झालेल्या आहेत आणि अजिबात इथं पोळपाटाला आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ते चिटकलेल्या नाहीत. हाताने मी शंकरपाळ्या सैल करून घेतल्या. तयार शंकरपाळ्या इथं मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. अशाच पद्धतीने इथं मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आहे ते आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही करायचं, तर असं मीडियम गरम करायचं आहे. त्यामध्ये मी थोडासा पीठ टाकलं तर ते हळूच असं वरती आलं की ते एवढंच तेल आपल्याला गरम करायचं आहे. ते काढून घेतलं आणि आता कढईमध्ये थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या तेलामध्ये बसतील एवढ्या शंकरपाळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. हलकंसं मी थोड्याशा शंकरपाळ्या तेलात मिक्स केल्या आणि साधारण अर्धा मिनिट शंकरपाळ्या मी तेलामध्ये हलवून घेतल्या नव्हत्या, त्यानंतर थोड्या हलवल्या. तुम्ही पाहू शकता मस्त अशा शंकरपाळ्या आहेत त्या आपल्या टम्म फुगायला इथं सुरुवात झालेली आहे. मैद्याच्या शंकरपाळ्याच्या तुलनेत गव्हाच्या शंकरपाळ्या तळायला थोडासा वेळ लागतो. गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला मस्त शंकरपाळ्या आहेत त्या बदामी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून हलवत इथं मी छान मस्त बदामी रंगावर इथं शंकरपाळ्या आपल्या तळून घेत आहे. बघा शंकरपाळ्याला मस्त बदामी रंग आलेला आहे. आता या आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊया. यातलं तेल निथळण्यासाठी इथं मी मोठ्या जाड्यामध्ये शंकरपाळ्या काढून घेतल्या आणि यातलं तेल निथळून घेतलेलं आहे. आता तेल निथळलेल्या शंकरपाळ्या इथं मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite with Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त लेअर असलेल्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या इथं तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते की शंकरपाळीला आहे ते भरपूर लेअर आलेले आहेत आणि सगळीकडून ह्या शंकरपाळीला मस्त लेअर आलेले आहेत आणि हातावर बघा अगदी सहज मस्त ही शंकरपाळीचा भुगा होतो. अगदी खुसखुशीत शंकरपाळ्या या पद्धतीने तयार होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.